ऊस तोडणीवेळी बाजूला पडलेला ऊस हार्वेस्टरमध्ये टाकताना अचानकपणे हार्वेस्टरमध्ये अडकून एका शेतकऱ्याच्या शरीराचे कांडकी उडाल्याची हृदयद्रावक घटना महाराष्ट्रात घडली आहे. संबंधित शेतात दुपारनंतर न दिसल्याने पत्नी व मुलाने त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. दीड ते दोन तासानंतर ऊसाच्या काकरीमध्ये त्यांचा मोबाईल आणि चप्पल आढळून आली. त्यामुळे त्यांनी हार्वेस्टर चालकास विचारणा केली असता मला काहीही माहीत नाही असे सांगितले. त्यामुळे मायलेकराने पुन्हा शोध घेणे सुरू केले. मात्र रात्री सात वाजेपर्यंत त्यांचा शोध लागला नाही. मयत शंकर सावंत यांची पत्नी व मुलगा हे वडिलांचा शोध घेत असताना चालकास हार्वेस्टर का बंद केले आहेस असे विचारले, तेव्हा चालकाने मशीनमध्ये बिघाड झाला आहे असे सांगून घडलेल्या घटनेची माहिती देण्यास टाळाटाळ केली. रात्री पोलिसांचे पथक शेतामध्ये आले आणि त्यांनी शंकर सावंत यांचा मृतदेह मशीनमधून बाहेर काढला. तेव्हा धक्कादायक वास्तव्य समोर आले. शंकर सावंत या शेतकऱ्याच्या शेतातील ऊसाला कारखान्याची तोड आली होती, त्यामुळे ते शेतात होते. बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हार्वेस्टरद्वारे ऊस तोडणी सुरू होती. काही ऊस बाजूला पडल्याने तो हार्वेस्टरमध्ये टाकण्याचा प्रयत्न शेतकरी शंकर सावंत करत होते, तेव्हा अचानकपणे हार्वेस्टरमध्ये अडकून त्यांच्या शरीराचे तुकडे झाले. हार्वेस्टर चालकास शेतकरी शंकर सावंत हे मशीनमध्ये अडकून मृत्युमुखी पडल्याचे लक्षात आल्यानंतर त्याने तत्काळ मशीन बंद केली आणि मालकास माहिती दिली. मालकाने पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस पथक रात्री सात वाजण्याच्या सुमारास ऊसाच्या फडात दाखल झाले. तेव्हा पत्नी व मुलास घटनेची माहिती समजली. शंकर प्रभाकर सावंत वय वर्ष चाळीस, राहणार अशिव, तालुका औसा, जिल्हा लातूर असे मृत शेतकऱ्याचे नाव असून त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, दोन मुली असा परिवार आहे.